दिवाळी पाडव्याची गोष्ट. दिवाळीच्या पाच दिवसांपैकी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाडवा हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी अनेक सुंदर गोष्टी सांगितल्या जातात. त्यापैकी एक जुनी आणि गोड गोष्ट ऐका. एकेकाळी एक राजा होता. तो अत्यंत पराक्रमी, न्यायप्रिय आणि दयाळू होता. त्याची राणी अतिशय बुद्धिमान आणि प्रेमळ होती. दोघांचं एकमेकांवर मनापासून प्रेम होतं. पण राजाला युद्ध, राज्यकारभार या कामांमध्ये इतका वेळ जाई की राणीला त्याच्यासोबत वेळ घालवायला मिळत नसे. राणीला वाटे, आपला सण म्हणजे आपल्यासाठी एकत्र राहण्याचा दिवस असावा. एकदा लक्ष्मी मातेने दिवाळीत राजाच्या राजवाड्यात आगमन केलं. तिने राजाला वर दिला, आजपासून दरवर्षी कार्तिक शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी तू आणि तुझी राणी एकत्र वेळ घालवाल. हा दिवस तुमच्या प्रेमाचा, सौख्याचा आणि नात्याच्या नव्या सुरुवातीचा प्रतीक असेल. त्या दिवसापासून तो दिवस पाडवा किंवा दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जाऊ लागला. त्या दिवशी राजा राणी एकमेकांना नवी वस्त्र, फुलं, मिठाई देत. आजही नवरा बायको एकमेकांना ओवाळतात, गोड बोलतात आणि नातं अधिक मजबूत करतात. काही ठिकाणी या दिवशी भाऊबीजेसारखं प्रेमाचा सण म्हणूनही पाडवा साजरा होतो. शिकवण: पाडवा आपल्याला सांगतो, नाती जपा, प्रेमात वेळ द्या आणि जीवनात सौख्य साजरं करा.